तर आज मित्रांनो, आपण स्थानिक किमतीतला फरक पाहणार आहोत. तर स्थानिक किमतीतला जो फरक आहे तो काही सेकंदात आपल्याला करायची, काही ह्या काय अडचण घ्यायची नाही. मग काय विचारलं तर स्थानिक किमतीतील फरक करायचा आहे. मग एक गोष्ट लक्षात घ्यायची, या तीन आणि या आठ या दोघांच्या स्थानिक किमतीमधला फरक करायचा आहे. मग इथं किती आता तीन. मग काय करायचं, या तीन मधून एक वजा करायचा. तीन मधून एक गेला, खाली किती राहिले दोन. मग इथं किती अंक आहे चार, चार आहे. मग इथं काय लिहायचे नऊ, नऊ. आता इथं आठ आहे, हे आठ काय करायचे, दहा मधून आठ वजा करायचे, खाली किती राहिले दोन, शून्याला शून्य. हा काय आला आपला स्थानिक किमतीमधला फरक. तसं इथं सुद्धा असंच आहे, या सहाच्या आणि तीनच्या स्थानिक किमतीमधला काय विचारला फरक. मग सहा मधून किती वजा करायचे आपल्याला, एक वजा करायचे. सहा मधून एक केला, खाली किती राहिले पाच, इथं किती चार, इथं किती लिहायचे नऊ, तीन आहे. हे काय करायचे, दहा मधून तीन गेले, खाली किती राहिले सात. हे जे दोन आहे याचं काय शून्याला शून्य. हा काय आला स्थानिक किमतीमधला फरक. तसंच आपल्याला इथं सुद्धा आहे, या दोन मधून किती वजा करायचे एक, दोन मधून एक वजा केले, खाली किती राहिला एक, याच्या पुढे अंक किती सात, इथं किती लिहायचे नऊ, इथं आठची विचारली, मग दहा मधून किती वजा केले आठ, खाली किती राहिले दोन, पुढचे काय करायचे शून्य देऊन टाकायचं. तसंच इथं सुद्धा आहे, काय करायचे तीन, या तीन मधून किती वजा करायचा आहे एक, तीन मधून एक गेला, खाली किती राहिले दोन, हे जे दोन आहे दोनच्या जागी ठिकाणी काय लिहायचे नऊ. आता हे सहा आहे, हे ह्या या सहाची स्थानिक किंमत आहे, मग इथे किती लिहायचे दहा, दहातून सहा गेले, खाली किती राहिले चार. पुढे जेवढे अंक असतील तेवढे आपण शून्य देऊन टाकायचे. मग किती अंक आहेत तीन, मग एक दोन तीन. हा काय झाला आपला स्थानिक किमतीमधला फरक. तसंच इथं सुद्धा आहे, इथं किती स्थानिक किंमत आहे तीनची आणि पाचची. मग तीनची आणि पाचची या दोघांमधला फरक काढायचा आहे. मग या तीन मधून किती वजा करायचे एक, तीन मधून एक गेला, खाली किती राहिले दोन, इथं किती आहे दोन, इथं किती लिहायचे नऊ. आता या पाचची स्थानिक किंमत आहे, मग या दहा मधून पाच वजा केले, खाली किती राहिले पाच, पुढे अंक किती आहे दोन, मग हे दोन शून्य देऊन टाकायचे. हा काय झाला या स्थानिक किमतीमधला फरक. तसंच इथं सुद्धा असंच आहे, हे किती आहे पाच, पाच मधून एक गेला, खाली किती राहिले चार. आता इथं सहा आहे, सहाची किंमत काढायची का नाही, मग काय करायची इथं नऊ, इथं किती आहे सातची स्थानिक किंमत आहे, मग दहा मधून सात वजा केली, खाली किती राहिले तीन, पुढे अंक किती आहे तीन, मग तीन शून्य दशा तसे द्यायचे. तर ही काय झाली याची स्थानिक किंमत. मग अशा प्रकारे कोणत्याही स्थानिक संख्येची जर स्थानिक किंमत काढायची असेल तर अशा तऱ्हेने आपण असे गणित करू शकतो.